नमस्कार. तर बघा, आमच्या इथे एक गाय मेली आहे. काय माहिती, गुरं भरपूर झाली आहेत. त्या दिवशी काल का काहीतरी एक बैल मेला. काय माहिती कोण मारते का काय करते. तर तुम्हाला दाखवते. आमच्या जिना म्हणजे आम्ही जे चढतो ना तिथंच. कोणाला मला माकडा एवढ्या शेजारून गेलास.
आवाज नाही मारला काकी.
गाय मेली तिथं.
कुठं?
तिथं आमच्या इथं त्या जिन्याजवळ.
वरती?
नाही, तिथं बाजूला जिन्याच्या साईडला.
चावी नेली का तात्याची?
कल्लू झालं.
किती आहे बेकार अवस्था. चांगली गाय आहे. अरे सकाळी तर नव्हती. काय माहिती.
जिती होती सकाळी.
हो, सकाळी नव्हती इथं. काहीतरी काय माहिती कुणी काय घातलं का काय. कसे फुगले बघ.
रोग झाला असेल.
फुगली नाही, पोटच थोडं.
चांगली आहे ती, म्हणजे आजी ती पाडे हीच नवीन पहिलटच आहे ती गाय आहे की नाही?
ओके.
हो.